shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भाजप प्रदेश कार्यालयाच्या सूचनेनुसार शहरात पक्षाच्या सदस्यता नोंदणी अभियान सुरुवात झाली आहे. नगर शहरात जास्तीत जास्त सदस्य नोंदणी होण्यासाठी बूथ व प्रभागनिहाय नियोजन करण्यात आले आहे. यासाठी प्रत्येक प्रभागात प्रभारी नेमण्यात आला असून शहरातील दोनशे सत्त्याण्णव बूथवर पक्षाचे पदाधिकारी सदस्य नोंदणी करण्यात येत आहे. आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर हे सदस्य नोंदणी अभियान सुरू असून जास्तीत जास्त सदस्यांनी नोंदणी करून अभियान यशस्वी करावे असे आवाहन शहर जिल्हा सरचिटणीस प्रशांत मुत्था यांनी केले आहे. जिल्ह्यामध्ये चांगले क्रिकेटर निर्माण करण्यासाठी बालवयातच क्रिकेटचे धडे मिळावेत यासाठी लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन होणे गरजेचे आहे. मागील आठ वर्षापासून बाळासाहेब पवार स्मृती करंडक क्रिकेट स्पर्धेतून चांगले खेळाडू निर्माण होत आहे. एकोणावीस वर्षाखालील भारतीय क्रिकेट संघात जिल्ह्यातील किरण चोरमले व अनुराग कवडे हे दोन खेळाडू खेळत आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर यशाचे शिखर गाठता येते असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर नगर शहरात अनेक लोकहिताच्या सेवांवर लक्ष केंद्रित केलेले आहे. त्या अंतर्गत स्वच्छ महाराष्ट्र अभियान हे देखील राबवण्यात येत असून त्या अंतर्गत आता प्रत्येक घरावर किंवा व्यावसायिक मालमत्तेवर क्यू आर कोड संकल्पना राबवण्यास सुरुवात झाली आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांना हा क्यू आर कोड स्कॅन करून कचरा उचलावा लागेल. क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर किती क्यू आर कोड स्कॅन केले यावरून स्वच्छता कर्मचाऱ्याच्या कामाचे मूल्यमापन करण्यास प्रशासनाला मदत होत आहे. चित्रकूट गुरुकुलच्या वतीने नवीन पिढी घडविण्यासाठी योगदान देणाऱ्या शिक्षकांचा फाउंडेशन बिल्डर अवॉर्डने सन्मान करण्यात आला. नगरमधील पन्नासहून अधिक शाळांमधील दोनशे पेक्षा अधिक शिक्षकांचा सन्मान सोहळा नुकताच पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून खुर्शीद दमानिया अंगोलकर, वक्ते म्हणून वर्षा रिंबेलो, डॉक्टर तोनसेंद्र द्विवेदी, कोमल गोयंका यांसह चित्रकूट इंटरनॅशनल स्कूलचे संचालक संजय चव्हाण, सीईओ अशोक सचदेव, त्रिकूट गुरुकुलच्या प्राचार्य सारिका आनंद आदी उपस्थित होते.
शहरातील नागरिकांना सुविधा देण्यासाठी मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिका आटोकाट प्रयत्न करीत असताना दुसरीकडे शासन मोबाईल टॉवर कंपन्यांना सवलत देत आहे. मोबाईल टॉवर कंपन्यांना कर न भरल्यास त्यांच्यावर कारवाई करू नये, कारवाईसाठी राज्याच्या प्रधान सचिव कार्यालयाची परवानगी घ्यावी असे आदेश केला आहे असा आदेश केला आहे. महापालिकेचे कर वसुली कशी होणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. मोबाईल टॉवर कंपनीकडून सुमारे दहा कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये येणे आहे. त्यासाठी वसुलीच्या महापालिका वसुली विभागाने मोहीम आखली होती, तर वेळेवर कर भरणाऱ्या नागरिकांना महापालिका सुविधा देण्यास असमर्थ ठरत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.